शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती सर्वत्र साजरी करण्यात आली. साताऱ्यातील नगरपालिका संचलित ज्ञानगंगा विद्यामंदिर शाळा क्रमांक 6 मधील विद्यार्थ्यांकडून देखील सावित्रीबाईंना पथनाट्यातून अभिवादन करण्यात आले. या शाळेतील मुलांनी राजवाडा तसेच पोवईनाका येथे पथनाट्य सादर केले. या पथनाट्यातून विद्यार्थिनींनी लेक वाचवा, मुलींना सुरक्षितता प्रदान करा, पालकांनी आपल्या मुलींची काळजी घ्यावी अशी आर्त हाक दिली. या जनजागृतीपर पथनाट्याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
मी अनोळखी व्यक्तीच्या गाडीवर बसणार नाही. बसणार नाही, बसणार नाही, बसणार नाही. अनोळखी व्यक्तीने दिलेले खाणार नाही. खाणार नाही, खाणार नाही. अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवणार नाही. ठेवणार नाही, ठेवणार नाही.